आत्ताची एक महत्त्वाची अपडेट बघूया. दक्षिण आशियाई भांडवलशाही या विषयावरील कार्यशाळेच्या पत्रकावर पंतप्रधान narendra modi, केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्या प्रतिमांखाली वादग्रस्त मजकूर छापल्यानं वाद पेटलाय. आयआयटी मुंबईनं या कार्यक्रमातून माघार घेतली आहे. अमेरिकेतील berkeley विद्यापीठात कालपासून ही कार्यशाळा सुरू झाली आहे. या कार्यशाळेच्या आयोजकांमध्ये आयआयटी मुंबईचं नाव असल्यानं समाज माध्यमांमध्ये जोरदार टीकेची झोड आता उठवण्यात आली होती. त्यानंतर या कार्यक्रमातून माघार घेण्याचा निर्णय घेत समाज माध्यमांवरील पत्रकं काढून टाकण्यात आली आहेत. या पत्रकावर पंतप्रधान narendra modi, केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्या प्रतिमा होत्या आणि त्या प्रतिमांखाली आम्ही तुम्हाला मूर्ख बनवतो असं उपशीर्षक होतं. harshil mehta यांनी हे पत्रक सर्वांच्या लक्षात आणून दिलं होतं.